दरवर्षीप्रमाणे आज आलेलो आहे दर्शनाला मागत काहीच नाही मी जेव्हा जातो तेव्हा असं दर्शन येतो आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असते मी मनापासून नमस्कार करतो बसले वरळीमध्ये सुद्धा आज राज ठाकरे आहेत ते मेळावा घेणार आहेत वरळीमध्ये मनसेविरुद्ध चांगलं आहे सगळीकडे उद्या मला काय की निवडणूक आल्यानंतर सगळ्यांनी निवडणूक लढायलाच पाहिजे आणि मी हेच सांगितलं ही निवडणूक आहे निवडणुकीसारखं लढलं पाहिजे युद्धासारखं नाही राहुल गांधी यांच्या विरोधात त्यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत पण या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत असं वाटायला लागलेलं आहे आपण पाहतोय बदलापूर मध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन म्हात्रेला आणि वामन म्हात्रे त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झाले का त्यांच्यावर अजून वामन म्हात्रेनं अटक झाली नाही पण त्या पत्रकारावर एफ झालेली आहे अनेक अशी घटना झालेल्या आहेत पण गृहमंत्री नाहीच आहेत महाराष्ट्राला गृहमंत्री आज पुण्यामध्ये आहेत आणि तीन दिवसात तीन फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल जणू काही गृहमंत्री नाहीच आहे महाराष्ट्राला असं सरकार चाललेलं आहे सीट शेअरिंग आपल्याला माहिती आहे वरिष्ठ नेते करत आहेत आणि लवकरच आपल्या समोर मला वाटतं आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्धव साहेबांनी दोन अडीच वर्ष जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे बाकी महाराष्ट्राची जनता ठरवेल आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही ना कुठच्या पदासाठी लढत आहोत ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत

आक्षेप घेत आहेत का की संशय उचलत आहेत का की बॉर्डर कोण सिक्युअर ठेवत नाहीये जे घुसखोर आहेत त्यांना रोखण्याची जबाबदारी कोणावर आहे केंद्र सरकारवर आहे पण कुठेही जाऊन आता काय जे वक्तव्य येत राहिलेले आहेत मला ते लोक आहेत ठाण्यामध्ये आनंदाश्रम मध्ये नोटा उलण्याचा एक प्रकार घडलेला होता आहे वामन मात्र कारवाई झाली का महिला पत्रकारावर ज्यांनी तो प्रश्न विचारला तो अनेक अशी यादी आहे काय थोडीफार इथे तिथे कारवाई करतात दाखवायला आणि जे मिंदे आत करतात ते त्या दिवशी बाहेर आश्रम मध्ये करून दाखवलं मिंदे हे स्वतःच्या परिसरात करत असतात त्या दिवशी हे आश्रमामध्ये केलं आश्रम के हे वाईट आहे पण उधळपट्टी पैशाची अशीच चालली सगळीकडे मायुतीचा कोण असणार आहे मायुतीचा कोण असणार आहे भ्रष्ट चेहरा आहे गद्दार चेहरा आहे गृहमंत्री नसलेले चेहरे आहेत असे कोण आहेत मायुतीकडून मला वाटतं महाराष्ट्र चेहरा ठरवेलच महाराष्ट्राला सगळ्यांचं काम माहिती महाराष्ट्राला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं काम आहे पण मायुतीचा चेहरा कोण आणि दुसरं म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये मा महाराष्ट्राला या गद्दार सरकारमध्ये भाजप प्रणित खोके सरकार आहे त्याच्यात काय मिळालं तुमच्याकडे अनेक तरुण तरून, तरुणांच्या खूप अपेक्षा आहेत त्यांना तिकीट तर मिळवून द्याल असं अशी अपेक्षा कोणी नाही आहे असे वरिष्ठ पण आहेत तरुण पण आहेत युवा पण आहेत महिला पण आहेत मला वाटतं पक्षप्रमुख न्याय बरोबर करण्यामध्ये जिंकण्याचा काय फॉर्म्युला आहे विधानसभेला जिंकण्याचा फॉर्म्युला आमचा जिंकण्याचा फॉर्म्युला असतो महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट्स येतील आज तुम्हाला कुठचे हेडलाईन मिळाले नाही मला वाटतं आम्ही सगळ्यांना ह्या देशाचे नागरिक म्हणून पाहतो आणि जे कोणी चांगलं काम पण आता होर्डिंग वर कोणाचे फोटो येतात कोणाला कार्यक्रमाला बोलवलं जातं नाही बोलवलं जात कोणाला मळमळतं मल हे सगळं आता त्यांनाच माहिती मागितलं मी काही नाही मनापासून नमस्कार केलं बस तेवढं मनापासून नमस्कार केलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत जास्तीत जास्ती जागा जिंकेल